Hello everyone, मागच्या व्हिडिओचा चांगला प्रतिसादानंतर आपण परत आलेलो आहे. यावेळेसचा टॉपिक आहे महाराष्ट्र. आपण माझे तीन मराठी मित्रांना भेटू. पहिला आहे निखिल. अरे बोल ना काहीतरी.
नमस्कार मित्रमंडळ, मी निखिल, माझं नाव निखिल. आणि आता अजून काय पुढे काय?
सेकंड कंटेस्टंट आहे रॉकी भाई. सलाम रॉकी भाई.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सलाम.
<laughs>
आणि थर्ड कंटेस्टंट, मागच्या गेमचे विनर आपले रोहन दादा, दहशत संघटनाचे.
महाराष्ट्रात Marathi.
Are we ready?
Yes sir, sir.
Yes my
Okay, आपण सुरुवात करणार आहोत विथ रोहन, कारण की तो मागच्या गेमचा विनर होता. तर रोहन, you can choose the category.
Road transport three hundred.
Roads and transport three hundred. Reveal the question. Okay, महाराष्ट्रातील मुंबई शहरात सिंगल ट्रॅकवर चालणाऱ्या रेल्वेचे नाव काय? राकेश.
हम्म.
हे ना
हे नवीन नया प्लेअर आहे, कच्चे खिलाडी, कच्चे खिलाडी.
बजिंग करून नंतर प्रश्न वाचायचा आणि मग पाच मिनिटांनी उत्तर सांगायचं.
आ. Tram.
Incorrect answer, incorrect answer. Nikhil, थोडं हातात असं. हा
नाही माहिती.
रोहन, तुला द्यायचंय.
लोकल.
सिंगल रेल्वे, सिंगल ट्रॅकवर चालणारी, त्याचं एकच पटरी.
मेट्रो. मेट्रो.
नाही, इनकरेक्ट. उत्तर होतं मोनोरेल. ओके, पहिलाच क्वेश्चन बाद झालाय आपला.
ट्रॅम भाई.
Rakesh, choose the topic.
Okay, movies four hundred.
Movies four hundred. Okay, are we ready? आतापर्यंतचा सर्वाधिक कमाई करणारा मराठी चित्रपट कोणता? रोहन.
Sairat.
Correct answer. तर निखिल, तू चूज कर यावेळेस.
Maharashtra A to Z चारशे four hundred four hundred.
Maharashtra A to Z. Maharashtra A to Z चारशे. महाराष्ट्रात किती इतर भारतीय राज्यासोबत सीमा समायिक आहेत आणि त्यांची नावे पण सांगायची. राकेश.
सहा राज्य आहेत आणि एक युनियन टेरिटरी आहे.
ओके ओके,
हा, सो पहिलं राज्य आहे, अं, नाव पण सांगायचं ना, गुजरात, छत्तीसगड, मध्य प्रदेश, अं, खालचं कोणते, कर्नाटक,
हा नाव पण सांगायचे. गुजरात, छत्तीसगड,
गोवा.
अं, दीव दमन.
ओके, एक गोवा तर सांगितलंय, एकच बाकी आता.
गोवा त्याने नाही सांगितलं, ते काउंट कर.
हा ठीक आहे, पण गो
हा ठीक आहे, गोवा राहिलं होतं. गोवा, गोवा आहे का?
हो,
I was not sure.
अजून एक बाकी आहे, अजून एक बाकी आहे.
कधी गेला नाही ना, मला कसं माहित असेल. तिकडं थोडस हैदराबाद मेरे भाई.
हैदराबाद
तिथं तिकडे
Telangana.
Okay, correct answer.
Okay,
ओ भाई.
माझा पण वाटा आहे बरं का त्याच्यात.
सगळ्यात अवघड उत्तर दिलंय मी.
Okay, next Rakesh, choose the category.
Okay, history geography five hundred.
History geography five hundred. महाराष्ट्राचे राज्य वृक्ष कोणते आहे?
सगळे ब्लँक.
राकेश, सॉरी रोहन.
वड.
अ, नाही, इनकरेक्ट. निखिल?
साग सागवन.
नाही. अ, राकेश, तुला द्यायचा आन्सर?
गेली बाबू.
आंबा.
नाही, हे असं तुटके.
ए भाई,
आमचा मागून हे आहे प्रतिसाद.
तुक्का मारा भाई,
ओके, तर
पण चुकीचं आहे.
काय
राकेशनं राकेशनं तुक्का मारून पाचशे पॉइंट्स कमवलेत.
पाचशे पॉईंट कमवले आहे.
नाही, पण काहीतरी लॉजिक लावलं त्यांनी, असंच तुक्का नाही लावला.
मला कॅटरीना काय आठवली म्हणून.
Okay, Rohan Rohan
Veg jokes, veg jokes.
हा,
choose the next category.
मला food six hundred.
Food six hundred. हळदीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील शहर कोणते? ठीक आहे, मी हिंट देतो हिंट देतो
हा,
पश्चिम महाराष्ट्रातील. एवढीच हिंट आहे, आता सांगा.
पश्चिम महाराष्ट्र म्हटलं मला विचार करू दे कुठले जिल्हे. हे लीक होतं बरं का.
हम्म ऐकू येतं बरं का?
तुझ्या गावाकडे गेलो होतो तेव्हा तर नाही दिसले, पण आता ऐकले म्हणून सातारा,
हम्म.
इनकरेक्ट. तुम्हाला द्यायचं आहे?
कोल्हापूर. कोल्हापूर दुसरं
नाही, आता झालं नाही.
ए,
एकच एकच देऊ शकतो.
कोल्हापूर सांग, जा जा कोल्हापूर सांग.
राकेश, तुला द्यायचं आन्सर? बजिंग करा, जर आन्सर द्यायचा असेल बजिंग करा.
कोल्हापूर.
कोल्हापूर इनकरेक्ट. बजिंग करेक्ट.
पश्चिम महाराष्ट्र.
वर्धा, वर्धा.
वर्धा पश्चिम महाराष्ट्रात येत नाही.
अच्छा, चलो चलो.
हे बाई, इज्जत मिरची बरं का.
एकदा सा- ठीक आहे, एक एक देऊ शकतो तुला एक चान्स.
नाही, नो आयडिया.
ठीक आहे, नो आयडिया. आपला क्वेश्चन झालाय बाद.
भाई, आन्सर तर सांग.
आन्सर आहे सांगली.
आन्सर तर सांग.
Okay Nikhil, Nikhil choose the next category.
Food दोनशे
माईक माईक.
ए,
Food दोनशे.
पॉइंट्स.
सैराट चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहे? राकेश.
ते फूड मध्ये काय येतंय?
ओ सॉरी, मी मूवीज दोनशे केलं.
ब्रो.
Sorry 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 sorry.
Okay, ठीक आहे, Nagraj Manjule.
तू सांग. Correct answer. Leader बोर्डमध्ये एक नंबरला आहे राकेश भाई नऊशे पॉईंट्सवर, रोहन भाऊ चारशे पॉईंट्सवर आणि
आता मी मिस करतोय साकिबला, कारण की तो होता म्हणून मी जिंकत होतो. काही येत नव्हतं.
आणि निखिल भाऊचा अजून खाता खोललेला नाही. ओके, निखिल ज्याचा खाता नाही खोलले.
निखिल कोण आहे? बरं.
राकेश भाऊ, please choose the category.
जाएंगे.
Movies पाचशे.
Movies पाचशे.
Yes sir.
कोणत्या बॉलिवूड अभिनेत्याचे वडील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते? Rohan.
Riteish Deshmukh.
Correct answer.
Time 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 time.
कौट कौट कौट.
पाचशे फिंगर बस.
Okay, nice.
Okay, next next category choose करेल Rohan.
History and geography hundred.
History and geography hundred. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? राकेश.
पृथ्वीराज चव्हाण.
वा वा.
आले.
ए भाई, ए, ए, नाही,
Incorrect, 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 incorrect.
ये जाएगा भाई, ये ये स्क्रिप्ट में जाएगा ये.
भाई, मला व्हायरल करू नका प्लीज.
Nikhil, Nikhil,
हे हा कट डाऊन कर बरं का तिघांच्या अप्रुव्हल, जर का मला नाही आलं तर
पूर्वी पूर्वी मुख्यमंत्री.
Nikhil, Nikhil.
Form
नाही नाही
भाई, मी सांगितलं, मी चुकीचं सांगितलं, पण सांगितलं
फॉर्म करून टाकले तुम्ही.
चुकी सांगला. ओके ओके.
भाई मी.
हा,
निखिल नाही,
नाही नाही
योगेश नाव
इनकरेक्ट.
नाही, इनकरेक्ट.
रोहन?
मनोहर जोशी, मनोहर पर्रीकर.
इनकरेक्ट. नाही, आपण क्वेश्चन कट करू,
कोण कोण?
क्वेश्चन एडिट मारो.
मनोहर जोशी.
क्वेश्चन कट करू. मनोहर जोशी नाहीये, अं, यशवंतराव चव्हाण होते पहिले.
अच्छा, वाय सी
यशवंतराव चव्हाण. हा.
भाषणाकडे लक्ष पाहिजे होतं लहानपणी शाळेत.
ओके,
काय कट इथून तर इथपर्यंत.
नाही नाही, आपण ते पृथ्वीराज चव्हाण ठेवावं लागला भाई, ठेवावं लागला भाई.
हा, फक्त याचा ठेव.
याचा ठेवू, याचा ठेवू. सेकंड क्वेश्चन सेकंड राऊंडचा कोण चूज करतंय? Nikhil. Okay,
Roads and transport पाचशे पाचशे points.
Roads and transport पाचशे points. Are we ready? Are we ready?
Yes yes sir.
Mumbai sorry महाराष्ट्रातील पहिली प्रवासी रेल्वे कोणत्या दोन शहरादरम्यान धावली होती? हिंट देतो, दोन्ही शहरं महाराष्ट्रात आहेत.
वा,
वा, अरे भाई,
भाई, हे आता घे, उत्तरच घे माझं.
ओ my God.
ठीक आहे, अ, अजून एक हिंट देतो. निखिल?
मुंबई नागपूर.
नाही, इनकरेक्ट.
क्लोज क्लोज आलाय, क्लोज आलाय, क्लोज आलाय.
कोणाला द्यायचंय? तुम्हाला द्यायचंय? ट्राय करायचंय?
नाही, थांब ना, थांब.
हिंट दे ना अजून.
हा, हिंट देतो मी, हिंट देतो. दोन्ही जे शहर आहेत ते लागून आहेत एकामेकांना आणि जवळजवळ आहेत. ओके, राकेश.
मुंबई ठाणे.
करेक्ट.
हे हिंट आधी दिली असती तर.
हे यार,
तू थांबला तू
ही
नागपूर मुंबई तर कळलं होतं
कशाला थांबला रे
ही हिंट
मुंबई आहे.
तो माईक माईक जवळ घे, तू आधी माईक जवळ घे.
थांबायला पाहिजे होतं ना.
अरे इथंच लावून टाकतो.
ही hint.
Okay, next category choose करेल अ, Rakesh.
Food four hundred.
Food four hundred. बजरकडे बोट ठेवा तुमचं.
सर,
भारताची वाईन राजधानी महाराष्ट्रातील कोणते शहर म्हणून ओळखले जाते? रोहन.
भाई भाई काय
नाशिक.
Correct answer.
निघेल हे तरी, हे तरी निघेल.
अरे, माझा लॅपटॉप फास्ट आहे म्हणून होतं.
यार.
तू
माझा लॅपटॉप फास्ट आहे म्हणून त्याचं लवकर रजिस्टर होतंय बरं का.
कौची सवय, पहिले दोन शब्द ऐकूनच लगेच प्रश्न ओळखायचा काय.
अरे अच्छा, बरं बरं, रजिस्टरच नाही होते.
ओके निखिल, तू अ, एक ट्रिविया, निखिल नाशिकचा आहे बरं का. ओके, नेक्स्ट कॅटेगरी निखिल तू चूज कर आता.
मी चूज करू का? बरं, महाराष्ट्र ए टू झेड दोनशे पॉईंट्स.
महाराष्ट्र ए टू झेड दोनशे points. Are we ready?
Yes.
महाराष्ट्रातील पहिले एक्सप्रेसवे कोणता आहे? Nikhil. Expressway, highway.
Mumbai Pune.
Correct answer.
खाता गोल्ला खाता गोल्ला खाता.
खातं उघडलं आहे माझं. Thank you thank you. खातं उघडलं आहे माझं.
शंभर जागा
निखिलचं खूप माही सॉरी वर्षानंतर अ, खातं खोललेलं आहे दोनशे पॉईंट्सनी.
खातं उघडलं आहे.
तुम्हाला.
हो.
निखिल, तू चूज कर आता परत.
हिस्ट्री जिओग्राफी तीनशे पॉईंट्स.
हिस्ट्री जिओग्राफी तीनशे points. Are we ready?
Yes,
Yes sir.
आशियातील सर्वात जुने शेअर बाजार कोणते आहे? Rohan.
Bombay Stock Exchange.
Correct answer. आपला सेकंड राऊंड समाप्त झालेला आहे आणि आ- जर आपण लीडर बोर्ड चेक केलं तर रोहननी आघाडी घेतलेली आहे.
अरे
रोहन सोळाशे पॉईंट्स, राकेश चौदाशे पॉईंट्स आणि निखिलचं या राऊंडमध्ये खातं उघडलेलं आहे दोनशे
संस्कृत.
खातं उघडलंय. Thank you thank you.
पॉईंट्सनी. Rohan Rohan select करेल नेक्स्ट राऊंडचा पहिला क्वेश्चन.
चला मग दोन चार गरिबांना देऊन टाकतो. Movies hundred.
Movies hundred.
हा भाई चल.
भारतीय सिनेमाचे जनक कोण आहेत? रोहन.
थांब एकच सेकंद.
हे
हम्म, नाही होता असं,
ठीक आहे.
हा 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 ब्लॅक हे होतो, ब्लँक होऊन जातो.
हे उभं राहिल्यावर होतं भाई.
अं, फाळके.
पुढं पूर्ण नाव सांग.
हा, नाव नाही आठवते, तेच आठवते दोन सेकंदापासून. Dadasaheb Phalke.
Correct answer. Okay,
शंभर टाकून पण मीच घ्यायचे का?
Nice nice nice.
Rohan, select the category.
Maharashtra A to Z hundred.
Maharashtra A to Z hundred. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? रोहन.
Kalsubai.
काय राव तुम्ही
Correct answer.
अरे बस बस, होत नाही भाई.
भाई बस बस, नाही होते लवकर.
मागच्या क्वेश्चनचं जे आन्सर होतं कळसुबाई शिखर, ते आहे नाशिकमध्ये आणि नाशिक आहे निखिल. ओके निखिल.
आणि काय अजून एक सांगतो, मी नाशिकमध्ये आजपर्यंत एकदा पण नाही गेलेलो.
मी गेलोय, तू गेलाय राकेश?
हा, मी पण नाही, मी नाही गेलो, मी नाही
Okay
हा, बरोबर आहे.
गेलो, मी नाही गेलो.
Nikhil, select the next category.
Road transport four hundred points.
Roads and transport four hundred point. Samruddhi Mahamarg महाराष्ट्रातील कोणती दोन शहरे जोडतो? निखिल.
अरे
Nagpur, Bombay, Mumbai,
मी आधी बसून गेलो.
Correct answer, correct answer.
Mumbai. आता आता स्पॅम, आता स्पॅम सुरू झाला. स्पेस बार
अरे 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 येतोय येतोय, ये ये ये.
Okay Nikhil थोडा थोडा पुढे येऊ लागला आता.
आता स्पॅम करतोय. स्पेस बार बघून घ्या तुम्ही.
राकेश, please select the category.
M H A to Z five hundred.
M H A to Z five hundred. महाराष्ट्रात एकूण किती रणजी ट्रॉफी संघ आहेत? निखिल. महाराष्ट्रात एकूण किती रणजी ट्रॉफी संघ आहेत? त्यांची नाव पण सांगायचे. निखिल, निखिल.
हम्म, तीन.
नेक्स्ट टाइम.
तीन आहेत. ओके, हा,
विदर्भ, एम सी ए आणि Mumbai.
Correct answer.
Thank you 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 thank you.
मी तर आठ.
Rohan, please select the next category.
Food two hundred.
Food two hundred. तांबडा पांढरा रस्सा या पदार्थाची उत्पत्ती महाराष्ट्रातील कोणत्या शहरात झाली?
हात जाईपर्यंत तुमचं होतं कोल्हापूर.
अरे
Correct answer. आपला तिसरा राऊंड समाप्त झालेला आहे आणि जर आपण लीडर बोर्ड चेक केलं, लीडर बोर्ड दिसते सगळ्यांना.
Yes sir.
एक नंबरला आहे रोहन दोन हजार पॉईंट्स, दोन नंबरला आहे राकेश चौदाशे पॉईंट्स आणि निखिल
नाशिकचा नाशिकचा
निखिल, नाशिकचा निखिल,
Come back.
निखिल नाशिकचा
नाशिकचा ना
नाशिकचा निखिल
पुढं पुढं जात आहे हळूहळू हळूहळू.
नाशिकचा निघेल.
हजार पॉईंट या राऊंड मध्ये आलेले. जस्ट
नेक्स्ट राऊंड सुरू होणार आहे आपला आणि Nikhil, please select the category.
Food पाचशे पॉइंट्स.
Food पाचशे. सावजी मटन हे महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशातील खाद्यपदार्थ आहे? निखिल.
ब्लँक झालो मी यार.
निखिल, झालाय तो टाइम आउट झालाय. राकेश,
बाई
Nagpur.
Correct answer.
नाही.
Okay राकेश भाऊ, प्लीज सिलेक्ट करा नेक्स्ट कॅटेगरी.
झालं.
अरे बोल ना रे,
अरे बोलला बोलला रे भाई, सगळे स्पेस बार दाबून
Food hundred food hundred.
Food hundred.
झालं.
पावभाजीची उत्पत्ती महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून झाली? Nikhil, correct answer.
Mumbai.
Nice nice.
शंभर पॉईंट, शंभर शंभर आले.
शंभर पॉईंट पण.
Rohan, please select a category.
Movies three hundred.
Nagraj Manjule यांनी दिग्दर्शित केलेला पहिला चित्रपट कोणता? Rakesh, sorry Rohan.
Naal.
Incorrect. Rakesh, correct answer.
Pantry.
ए भाई भाई.
ए बरोबर ना, जव्या आहे ना तो.
काळी चिमणी धावणार नाही. काय काय होतं ते डायलॉग?
बायको जम्या.
काळी चिमणी खावा लागतील का?
नेक्स्ट कॅटेगरी राकेश भाऊ, प्लीज सिलेक्ट करा.
Roads and transport hundred.
Roads and transport hundred. लक्ष आहे सगळ्यांचं. मुंबईमध्ये सार्वजनिक बस सेवा कोणत्या नावाने ओळखली जाते? Rohan, all the best.
Best. धन्यवाद.
शंभर.
Okay, correct answer होतं.
Right
okay, next category Nikhil भाऊ, प्लीज सिलेक्ट करा.
हिस्ट्री जिओग्राफी चारशे पॉईंट्स.
हिस्ट्री जिओग्राफी चारशे पॉईंट. महाराष्ट्रातील कोणत्या गावात घरा घरांना दरवाजे नाहीत? Rohan, correct answer.
Shani Shingnapur.
Nikhil तो पॉइंट का भी चूज करना.
right right.
आपला हा राऊंड समाप्त झालेला आहे आणि जर लीडर बोर्ड चेक केला तर रोहन भाऊ परत वरती आहेत पंचवीसशे पॉईंट्स, राकेश भाऊ बावीसशे पॉईंट्स आणि निखिल बाराशे पॉईंट्स. निखिल अजून तिकडेच अडकलाय.
तिकडे
ओके, आपण आता लास्ट राऊंडला सुरुवात करणार आहोत.
नेटवर्क दिसत नाही.
हम्म.
निखिल भाऊ जरा पुढे जावा. आता एक नंबरला पण येऊ शकता तुम्ही, कारण की चार
अच्छा.
सहाशे सहाशे बाकी आता.
सहा सहाशे सहाशे मार्काचे चार क्वेश्चन्स बाकी आहेत.
हम्म, okay.
Okay Rohan, please select the category.
Maharashtra A to Z three hundred.
Maharashtra A to Z three hundred. महाराष्ट्रातील सर्वात उष्ण ठिकाण म्हणून कोणते शहर ओळखले जाते? निखिल.
थांब, तुझा अटेम्प्ट.
नाही, बस झालं, बस झालं, आता भरपूर झालं.
नाही नाही उष्ण.
I think भरपूर वेळ दिलाय.
बरं ठीक आहे.
मी काय म्हणतो, मला राकेशला चान्स द्यायचा आहे, कारण की माझ्याकडे
इनकरेक्ट.
नाही नाही नाही
माझ्याकडे तीन अटेम्प्ट आहेत.
रोहन,
असं.
तिन्ही नाव घेतो, चुकलं तरी चालेल. धुळे, नंदुरबार, नागपूर या तीनपैकी.
इनकरेक्ट.
तिन्ही पण नाही.
नाही.
ए कट रे, कट कट कट.
हे कट नाही होणार.
हम्म.
राकेश,
चल, तुझ्यासाठी इझी केलं मी.
भंडारा.
इनकरेक्ट.
आणि भंडाऱ्यात तर पाऊस पडतो.
काय होतं?
हम्म.
चंद्रपूर.
अरे
चंद्रपूर
हो.
मला माहित नव्हतं जिल्हा आहे, मला वाटलं असं तालुका बिलुका. कट कर रे बाबा, कट कर, कट कर.
कट का होणार? कट नाही
का
कट नाही.
होणार.
तिन्ही
इज्जत निघली आपली.
नाही नाही, माझे नाही, तुझे तीन ऑप्शन दिले ते तिन्ही चुकले, तुझं काय?
तिघांना नाही तिन्ही पण
तुझ्यासाठी सोपं केलेलं मी.
हा क्वेश्चन बाद झालेला आहे, कारण की तिघांनी पण चुकीचे आन्सर दिलेले आहेत. कोण सिलेक्ट करते नेक्स्ट कॅटेगरी?
बरं.
मी गेलो होतो ना राकेश
कोण करते मग? राकेश, चला.
M H A to Z six hundred.
Okay, M H A to Z six hundred.
okay okay.
Maharashtra राज्य किती विभागामध्ये विभागला गेला आहे? राकेश,
नाव तर
सांगायचे बरं का, सगळे सांगायचे, सगळे सांगायचे, सगळे सांगायचे, सांगावं लागतील.
विभाग, डिव्हिजन.
राकेश सांग.
ठीक आहे, मी आधी किती विभागांमध्ये ते सांगतो, ते बरोबर असेल तर पुढे पुढे जाऊ आपण.
हा सांग. हा
पाच.
नाही, पाच नाही. रोहन?
आकड्यानंतर सांगतो, आधी जेवढे येतात ते सांगतो.
हम्म.
पश्चिम महाराष्ट्र.
नाही, विभागाचे नाव शहरा शहरावर नाही.
काय, एक मिनिट.
विभागाचे नाव शहरावर आहेत.
हा ना मग अं,
पश्चिम महाराष्ट्र शहराचं नाव नाही. शहर शहर
म्हणजे असंच ना, मराठवाडा,
डिव्हिजन
नाही, तसं नाही.
विदर्भ, मग कसं मला नाही कळला प्रश्न.
नाही, तसं नाही. एक शहराचं नाव आणि त्याचा विभाग.
नाशिक.
ए अटेम्प्ट गेलाय.
झाला तो अटेम्प्ट गेलाय तुझा, अटेम्प्ट गेलाय तुझा.
ए भाई,
केलाय.
आहे बघ, मराठवाड्यामध्ये औरंगाबाद होतं, तिकडे अं, विदर्भामध्ये धुळे, नंदुरबार, अं, इकडे नागपूर, मुंबई, खाली कोल्हापूर, नाही खाली काय नाव त्याचं, प्रश्नच अं,
हम्म. नाही, इनकरेक्ट, सोड. निखिल.
नागपूर, मुंबई,
ओके.
माझ्यासाठी उत्तर.
ओके.
पुणे,
ओके.
अं, संभाजीनगर,
बरं झालं आपण एम पी एस सी.
ओके, बरोबर.
हे बरोबर बोलला.
कोल्हापूर.
औरंगाबाद.
कोल्हापूर नाही, इनकरेक्ट, सोडा.
नाशिक होतं का त्याच्यात?
नाशिक होतं. मुंबई, कोकण, सॉरी कोकण, औरंगाबाद, औरंगाबाद विभाग, संभाजीनगर विभाग, नंतर पुणे, अमरावती, नागपूर.
हम्म.
अजून कोणतं राहिलं?
नाशिक.
हे विभाग काय म्हणून हे केलं हे विभाग काय म्हणून हे केलं म्हणजे?
नाशिक.
एज्युकेशन ज्याच्यात डिवाइड केलेलं
हा का,
कोल्हापूर नाही आहे?
कोल्हापूर नाही.
कोल्हापूर.
हे नव्हतं माहित.
अच्छा.
Nikhil, please select the category.
Maharashtra A to Z दोनशे पॉईंट्स.
Maharashtra दोनशे पॉईंट्स. महाराष्ट्रातील एकूण जिल्हे किती? राकेश.
छत्तीस.
Correct answer.
ते मला तर जेवढं आठवतं मी अठ्ठावीस पर्यंत शिकलो होतो.
Rohan, please select the category.
History geography two hundred.
History and geography two hundred. Maharashtra राज्याच्या निर्मितीपूर्वी या प्रदेशाचे नाव काय होते?
कोणता प्रदेश होते?
महाराष्ट्राचा जो प्रदेश होता पूर्ण, महाराष्ट्राचं जुनं नाव काय होतं?
महाराष्ट्र राज्याचं नाव पहिले.
पहिलं नाव काय होतं? राकेश.
दख्खन.
नाही. निखिल.
एकोणीसशे साठ.
महाराष्ट्र दिन कधी कधी असतो? एक मे एकोणीसशे साठ.
राईट.
हिंदवी स्वराज. हिंदू हिंदू परत परत मध्ये गेलो मी भाई.
ए
पूर्ण खूप
राकेश, राकेश तुला
नाही रे,
आतमध्ये गेलो मी.
द्यायचं आन्सर? कोण बाकी?
मी दिलं की
कोण कोण
दिलं की
मी बाकी आहे.
द्यायचं बाकी?
मराठवाडा तर क्लोजेस्ट होतो नाही.
जिल्हा.
हिंदवी स्वराज्य.
बॉम्बे स्टेट.
हा
बॉम्बे स्टेट नाव होतं.
मराठवाडा कुठून आला बे?
बॉम्बे,
एक कट
बॉम्बे स्टेट. एक मे एकोणीसशे साठच्या आधी महाराष्ट्र जे होतं ते गुजरात आणि महाराष्ट्र एकच होतं, त्याचं नाव होतं बॉम्बे स्टेट.
हम्म. हम्म.
एक मे एकोणीसशे साठ नंतर त्याचे दोन भाग झाले, एक महाराष्ट्र, एक गुजरात. रोहन भाऊ, please select the next category. Food three hundred.
गरीब माणसाने तीनशे रुपये.
महाराष्ट्रातील केळीचे शहर कोणते?
जळगाव.
राकेश भाऊ जळगावचे आहेत.
Last three questions.
जो सत्ता पालट कर देंगे.
हम्म.
काही पण होऊ शकतं, काही पण होऊ शकतं.
दोघांमध्ये.
ओके राकेश भाऊ, प्लीज सिलेक्ट करा.
कोण चूज करतो?
History geography six hundred.
History geography six hundred. Are we ready?
Yes.
Yes.
महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? राकेश भाऊ.
नाही नाही,
बिबट्या.
भीमाशंकरमध्ये असतो.
हम्म.
बिबट्या.
नाही नाही, त्याचं नाव,
नाही, ब- भरपूर वेळ घे- घेतला असतो. तुम्हाला त्याचे आन्सर?
हा भाई हे बघ, मला भीमाशंकर मध्ये मिळतो हे माहिती आहे, हीच
हिंट द्या ना हिंट.
हा, हिंट दे.
ठीक आहे, अं, त्याची प्रजाती सांगतो मी.
एक हिंट आहे मोठी,
प्रजाती आहे खारुताई.
ते पण माहिती आहे, नाव आठवत नाही, नावाची हिंट आहे काहीतरी
हा, श. ठीक आहे, बस झालं. श.
शेकरू.
ना. मेरा अटेम्प्ट आहे शेकरू.
Correct answer.
ए भाई, भाई you are second in love.
थांबायचा ना भाई, थांबायचा ना.
मला वाटलं शेकरू.
राकेशने बरोबर आन्सर दिला. ज्याचं आन्सर होतं, सॉरी, क्वेश्चनचं आन्सर होतं शेकरू. दोन क्वेश्चन्स बाकी आहेत. अं, राकेश भाऊ, please select the category.
सहाशे गेले माझे.
Roads and transport six hundred.
Roads and transport six hundred. Mumbai आणि नाशिकला जोडणारा घाट कोणता? Nashik, sorry Nikhil, <laughs> sorry Nikhil, correct answer.
नाही, Kasara एवढं आता आलं, सहाशे आले, ते पण सहाशे गेले
जिंकला राजा, जिंकला. इथं इथं
Okay
असते.
डिक्लेअर झालं सगळं.
okay last last नाही, मी मी चूज करणार,
आता कोण चूज करेल बरं? कोणता प्रश्न सांगायचा, कोण चूज करेल आता?
सुटून घे,
मी चूज करणार.
अरे,
सुटून घ्या तिघांमधून.
लास्ट क्वेश्चन आहे, लास्ट क्वेश्चन लास्ट क्वेश्चन आहे मूवीज कॅटेगरी. पहिला पूर्ण लांबीचा भारतीय चित्रपट कोणता?
कॅटेगरी आहे.
मूवीज मूवीज
हा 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 हा, बस नाही गेलाय मला, मी नाव आठवतोय.
हम्म.
What do you mean पूर्ण लांबीचं? मला नाही कळालं प्रश्न.
म्हणजे पहिला picture, feature film.
full Proper पिक्चर
पूर्ण प्रॉपर पिक्चर हा फिल्म.
नाही, भरपूर आहे.
नाव नाही आठवते मला मला
आम्हाला एवढं माहिती आहे दादासाहेब फाळकेंचंच आहे.
ठीक आहे, सोडा मग, सोडा. दादासाहेब फाळकेचा पिक्चर.
आणि हा ते
सत्य सत्यजित का असं काहीतरी नाव आहे का त्याचं?
सत्यजित रे. नाही नाही,
हा बरं, हिंट दे.
ऐक ना, ते अं,
हिंट
हिंटची गरज आहे,
हरिश्चंद्राची हरिश्चंद्राची फॅक्टरीमध्ये ते
देतो, हिंट.
त्याच्याशिवाय
दाखवलेलं आहे.
हा,
मला नाव नाही आठवत आहे.
हिंटची गरज आहे क्वेश्चनला गरज.
तेच ना, तेच होतं.
नाव नाही आठवत आहे नाव मला माहिती आहे, ते पिक्चरची शूटिंग पण पाहिली मी.
नाही, Cancel cancel.
Cancel ना.
अरे नाही नाही, लास्ट क्वेश्चन आहे तो.
लास्ट क्वेश्चन आहे.
मग हिंट दे काहीतरी, हिंट दे काहीतरी
बरं अटेम्प्ट करून हिंट दे
हा, अं, नावात राजा आहे.
त्याच्यावरच.
नावात राजा आहे.
ठीक आहे, तू अटेम्प्ट कर, नंतर माझा सेकंड आहे, मग याचा थर्ड आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे, तू अटेम्प्ट कर रोहन.
नाही.
इनकर राकेश.
Raja Harishchandra.
Correct answer.
हरीश.
सरप्राईज झाला. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. चला भाई, धन्यवाद.
राकेश भाऊ, जिंकल्याबद्दल धन्यवाद.
अरे भाई, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद नाही, सॉरी,
अं, काय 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 बोलायचं? Thank you, welcome.
thank you बोल ना. परत परत परत. राकेश भाऊ जिंकल्या जिंकल्यावर कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय.
अनएक्सपेक्टेड, ऍक्सिडेंटल.
अनएक्सपेक्टेड विनिंग होती, accidental नव्हती, अनएक्सपेक्टेड होती.
Leader board, leader board, leader board
accident.
अशा प्रकारे जे हरणारे होते मागच्या गेम मधले अनुराग आणि साकिब, त्यांना मी खूप मिस केलं, कारण की त्यांच्यामुळेच मी जिंकू शकलो होतो.
त्यावेळेस कॉम्पिटिटर
कॉम्पिटिटर थोडे
हा
रूममेटच होता, त्याच्यामुळे स्नॅप बघितले नाही.
थोडेसे.
हा यावेळेस यावेळेस महाराष्ट्रातले स्नॅप नाही ना, तुम्ही गोव्याचे विचारा मला.
हा.
तर हरकत नाही, आम्हाला आनंद आहे.
राकेश भाई जिंकलेले आहे अशा पद्धतीने
राकेश भाऊ.
आणि
आणि त्यांना खूप खूप
धन्यवाद, धन्यवाद.
बादली देणार.
अभिनंदन. तर इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर निश्चितच बघितला असेल तुम्ही, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आपल्या सगळ्या मित्रांना पण फॉरवर्ड करा.
हा, तुमच्या
सगळ्या व्हॉट्सअप ग्रुप वगैरे मध्ये तुम्ही शेअर करा. Thank you, thank you for watching.
आणि पुढचा टॉपिक आपण लवकरच घेणार आहोत. पुढचा टॉपिक पुढचा हा कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पुढचा टॉपिक कोणता हवाय.
कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता कुठल्या टॉपिकवर. कोण सांगणार? व्हिडिओ आपणच बघतो.
Comment comment
ए भाई, ए भाई, काय असं आहे?
कुठे कुठे?
काय?
ए, कट कट, चला कट.
Hanuman comment करून द्या.